अहो पण मगापासून मी एकटाच बडबडतोय. अहो गावची यात्रा जवळ आली, गावची यात्रा जवळ आली, त्यासाठी एखादा छोटा मोठा तमाशाचा कार्यक्रम आणला पाहिजे. आपण तमाशा आणायचा आणणं म्हणजे काय माझ्या एकट्याचं काम नाही, तरी आमच्या जीवाच्या जीवलग मित्र अशोक वारे नागावकर यांना आवाज देतो आणि लगेच पुढील नियोजन करतो. ओ अशोक वारे, काय रे आवाज प्रेमानं दिला. अहो अशोक वारे म्हटलं आणि काय रे
पण मग काय झालं? किती वेळ तिला माणसं.
मग
अरे तुला काय रे म्हणते नाही, तू बाहेर आवाज दिला मला बोलवायला ना, तेवढा पाठीमागं पोरगा आलं.
मग खरंय की बर
म्हटलं पप्पा कुठे चाललंय? त्याला म्हणलं काय रे, आणि तुम्हाला नमस्कार घातला लगेच.
असं आहे का?
हो.
बरं असू द्या, नमस्कार.
बर,
बरं तुम्हाला काय माहित आहे का, अहो गावची यात्रा जवळ आली, आल्या की नाकावर?
कुठं पण झाल्या म्हणजे कुठे पण मी किती दिवस अवकाश आहे म्हणजे तारखेने आता जवळ आली.
अहो तारखेने तारखेने जवळ आल्या, यात्रा जवळ आली, त्यासाठी यात्रेचं काहीतरी नियोजन करणं गरजेचं आहे. गावाला एखादा छोटा मोठा तमाशा आणणं गरजेचं आहे.
अगदीच बरोबर आहे. गावात त्यांचे मोठे छोटे कार्यक्रम झाले पाहिजेत, माणसाची मनकरमणूक झाली पाहिजे.
बरोबर आहे, खरं आहे.
पण यात्रा भरवायची म्हणजे एका दोघांचं काम नाही.
अहो ते कसं शक्य आहे?
याची एकेकाची भावकी, गाव सगळं एकत्रित आलं, आपण सगळे एक झालो तर चांगल्या पद्धतीने यात्रा पार पडणार आहे.
बरोबर आहे, हा बरोबर आहे.
पण दोघांना मिळून चालणार नाही.
अहो नाही, शक्यच नाही ते.
माझ्या जीवाचे जीवलग मित्र भास्कर सदाकडे, त्यांना बोलवून घेतलं पाहिजे.
कोण हो? हा घेऊ का आवाज?
हा,
ओ भास्कर सदाकाळे सावर्डे काय? राम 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 राम.
बरं आहे का?
अगदी व्यवस्थित.
कधी सुटला असा?
काय जेलमध्ये होत तुम्ही?
अरे घरात का सुटला?
म्हणजे घरातून बाहेर. अरे बाबा कालपासून त्याच बाबा.
हे काय झालं आलो?
कालपासून.
हो,
ठीक आहे. तुम्हाला काय माहितीये का, आपण दरवर्षी यात्रा भरवतोच, पण आपल्या समाजाचं आपण प्रबोधन करायला पाहिजे.
काय हो? बरोबर आहे,
यात्रेबरोबर आपण भरपूर वर्गणी काढतो, आपण समाजाचं प्रबोधन करायला पाहिजे.
खरंय खरंय, विचार चांगला आहे.
आता तुम्हाला माहिती आहे,
काय
काय हो?
अरे शासनाचा नियम आहे, एक झाड एक मूल, एक झाड एक मूल योजना राबवली पाहिजे. कोरोना काळात माणसाने ऑक्सिजन मिळाला नाही, त्यामुळे आपण झाडं लावायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर, खरं आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
अगदी बरोबर आहे.
तुम्ही काय पराक्रम केलाय?
कोणी मी?
हा
अरे माझ्यासारखं कोण कार्य करणार आहे बाबा?
हा
माझ्यासारखं फक्त मीच आहे का?
मग
म्हणजे
अरे झाडे लावा, झाडे जगवा, हे तुम्ही ज्यावेळेला आम्हाला ते सांगितलं ना, हो, त्याच वेळेला मी माझ्या डोक्यात विचार घेतला की झाडं लावली पाहिजेत आणि झाडं जगवली पाहिजेत.
गाडी पुकारत होती काय?
अगदी बरोबर आहे.
भास्कर, अर्ध्या एकरमध्ये मी झाडं लावली स्वतःने.
हा वा, अर्धा एकर याला म्हणायचं समाजकार्य.
हो, अरे काय तर केलं पाहिजे ना बाबा.
अर्धा एकर
अर्ध्या एकर झाडं लावून टाकली.
आणि मग
आता तर बघतो ना तुम्ही, तर अगदी माझ्या डोक्याची झाडं उंच आले, हिरवीगार.
अरे वा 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 वा, म्हणजे खांद्यात पाणी घातलं.
खांद्यानं पाणी घातलं बघ, खांद्याला घातलं पडलंय.
मग काय झालं पुरा?
मग काय झाडं लावली, सगळं झालं, पण काय झालं माहितीये का?
काय हो?
मी झाडं लावली तर पोलिसाची गाडी दारात.
हा म्हणजे बघायला किती यानं झाड वाढवलं.
काय नाही, मला आत घालायला.
हा? म्हणजे अरे एवढं मोठं समाजकार्य केलं आणि पोलिसांनी तुला आत घालायचं काय कारण आहे?
हो, एवढं काय माहिती नाही, पण मला म्हणजे काय नाही अशोकराव, पटकन उठायचं आणि गाडीत बसायचं.
अशोकराव, झाडं कशाची होती?
कशाची एवढं कळत नाही का?
हा?
अरे बाबा, गांजाची झाडं
अरे नालायका, पडूस तोवर मारायला पाहिजे होता.
गांजाची झाडं लावली, सगळा समाज बिघडून टाकतो.
किती नालायक आहे हो.
कशा झाडं लावायची?
बोलू का?
अहो जाऊ द्या, ते काय तर लबाड बोलत. पण तुम्हाला माहित आहे का, तुम्ही जो हा उपक्रम आपल्या गावात राबवला तेव्हापासून एक एकरात मी सुद्धा झाडं लावली. एक एकरात.
माझं बघून
संदीप, हे एकरात झाड लावली
हा, आणि मग पण त्याच्यासारखंच माझं पण हाल झालं.
म्हशी
अहो सगळ्या गाववाल्यांनी पोलीस स्टेशनला कळवलं ना, मला सुद्धा पोलीस बोलवायला आले.
घरला.
हा म्हटलं संदीप वाढदिवशी गाडीत बस. अहो म्हटलं साहेब झालं तरी काय? अहो म्हटलं मी पण झाडं लावल्यात. म्हटलं एक एकरात झाडं लावल्यात आणि म्हटलं मला गाडीत बसायला सांगताय.
संदीप, हा झाडं कशाची होती?
आपूची.
त्याला
तुम्ही दोघं एका माळात म्हणे.
अरे मला माहिती नव्हतं म्हणून मी
आम्हाला काय माहित आहे, तुम्ही आता दिवस राबवा लागलाय.
आता आपण एवढा मोठा पाऊस पडतो तरी आपल्या गावात एक थेंब राहत नाही आणि 300-300 फूट होलं गेली तरी पाणी लागत नाही.
नाही
म्हणून आपण एक योजना राबवली पाहिजे.
काय
पाणी अडवा, पाणी जिरवा.
मास्तर, आता एक बोलू का?
हा,
पाणी अडवा पाणी जिरवा हे तुमचं म्हणणं झालं, आम्ही तसं करत नाही. मग आम्ही आपल्या आपल्यातच जिरवतो सगळे.
म्हणजे गावातल्या गावात एकमेकांना जिरवायचं, म्हणजे कुणाला वर द्यायचं नाही. अरे चांगलं कार्य करत असेल त्याला वर दिलं पाहिजे.
किती दिवसाचं बसलेलं आहे.
तुम्ही त्या लायकीच नाही राहिला. आता आपण तमाशा ठरवायला जायचं आहे.
बर.
पैसे घेऊन आलो, काळजी करायचं कारण नाही.
पैशाची काळजी करू नको, तुझं घर शेकरीन पैसे.
हा आणलेत का? अशोकराव, कालच्याला 10 रुपये मागत होता, एवढं पैसे कुठून आणले?
अरे बाबा, माझा बिझनेस मोठा आहे.
एवढा मोठा बिझनेस
आता महाराष्ट्रभर फिरलास ना, फक्त माझं नाव विचार, बिझनेस मोठा आहे.
आयला. मूर्ती लहान पण कीर्ती महान केलेली आहे. काय अशोकराव बिझनेस काय?
केसा फुगे.
आता बोंबलाय केसाव फुग नाही, आता केसाव भांडी मिळायला लागले.
नाही नाही, ती पण खरं बंद झालं.
ती बंद झालं आता. चला आपण आता छाया नागसकर यांचा तमाशा बेल्यामध्ये आपण ठरवायचा.
हो,
आपल्या गावात तोच तमाशा न्यायचा. अरे बेल्याचा तमाशा गाजल ना सगळ्या महाराष्ट्रात गाजतो.
खरंय.
आता छायागर नागसकर बेल्यात आलेले आहेत, चला बघायला.
चला का बघा
जायचं देणार नाही.
काय झालं?
आपण तमाशा ठरवायला चाललोय, पण आपला मित्र बजरंग
हो, आज भजन बोलून घ्या ना बाबा.
काय त्याचं नाव काढताय?
काय झालं?
येडा झालाय बजरंग, दगड मारतोय.
अहो सकाळीच हात्यात बघितलेला.
अरे बाबा, तसंच अजून करतोय ते.
मग सर
त्याच्या नादातच आहे.
मंडळी नमस्कार. माणूस माणसात उठायला वेळ लागत नाही, त्याला दोन तीन कारण आहेत. कारण दारू पिणारा माणूस कधी कुठं वकाल, तंबाखू खाणारा माणूस कधी कुठं थुकाल, प्रेम करणारा माणूस कधी प्राणाला मुकाल, हे सांगता येणार नाही. माझी अवस्था तशी झालेली आहे. एका स्त्रीच्या नादाला लागून माझ्या आयुष्याची बर्बाद झाली. एवढाच काय, पण मला घरातून बाहेर काढलं. माझ्या जीवाचे जीवलग मित्र मला दुरावले गेले. या जगात श्रेष्ठ नातं कुठलं असेल तर फक्त मित्रत्वाचं. पण काय करायचं, माझ्या डोक्यातून ती काही वेळ निघना. कुणाला माझं सुख दुःख सांगू, कोण माझ्या या दुःखावरती विलास करत? काय करायचं सांगा मंडळी. या जगात माझं मायेचं प्रेमाचं कुणी राहिलं नाही.
म्हणजे ना लयच येड्यागत करायला लागला.
भास्कर, मी काय वेळा झालो, माझी ती साडू.
का वेडा झालाय? अरे मी भास्कर आहे, अरे भास्कर आहे मी, आहे माझ्या भास्कर आहे, भास्कर.
भास्कर वारे,
त्याच्यामुळे
माझी साडू काय
अरे साडा का त्याच्यामुळे
म्हणजे.
साळूसाठी काय एवढा येडा झालाय?
नमस्कार मास्तर.
नमस्कार बजरंग, हे तुम्हाला कोणाचं तरी पत्र आले.
हो, पत्र आलं मला.
कुणाचं आहे काय माहिती, बघा वाचून बघा.
हेच माझी सोड. हिनं मला आयुष्यातून उठवलं, हिनं माझं वाटोळ केलं. तिचंच ते पत्र, तीच माझी साडू. मित्रांनो,
म्हणजे अरे एवढं पत्र पाडून टाकलं, त्यात काय होतं वाचायचं तर होतच का नाही?
तिची आठवण लई होती रे. तिचं जर पत्र वाचलं असतं तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेतलं असतं.
म्हणजे
माझी ती साळू होतीच बाबा तशी.
अरे काय आहे साळूसाठी विचार लावून तुझ्या काय
नेमकी तुझी शाळा होती तर कशी?
म्हणजे माझी साळू कशी होती तुम्हाला ऐकायचं सांगता येत नाही. साळू माझी खरी गुणाची, मला आठवण होती तिच्या चांगुलपणाची. संक्रांतीला साडी आणली पैठणची, चोळी जरीची पुणेरी खानाची आणि साळू माझी जणू रत्नाची.
रताळाची का गाजराची?
रत्न रत्न. माझ्या वाड्याला औचित यायची, घडी भरत बसायची, रुसल्यावानी दिसायची, तेव्हा मनधरणी करायची तिची. माझी साळू कशी होती ऐकायचं तुम्हाला?
कशी?
साळू केवड्याची खा. माझी साळू होती कशी बाबा? साळू केवड्याची खा, माझ्या अकबरीच्या काली करण फुलका, मला घडोघडी आठवण होती,
मला घडोघडी आठवण होती,
तिच्या गुणाचे वाचत पोती,
तिच्या गुणाची वाचतो पोती,
सई होता भूक माझी जाती,
सई होता भूक माझी जाती.
मला कसून वाटा. या जगात पाहिजे प्रेमाचं कुणी राहिलं नाही. मला कसूनच वाटा, माझा काळीच फाटा, मन देते तुटा, न खाता पिता गेलो वाकून, बालपणचा माझ्या लोभ राखून, चालून नाही गेली मला टाकून का बालपणचा माझ्या लोभ राखून.
बजरंग, एवढा जे तू त्या साळूला येडा झालाय, साळून तुला काय लावलं आणि तो साळू तू काय बघितलंस एवढा मायालोप झालाय?
हा म्हणजे आमचा प्रेम मायालोभ कसा झाला, आम्ही एकमेकाच्या जवळ कसे गेलो हे तुम्हाला ऐकायचं आहे. भास्कर, ज्यावेळी मी कोल्हापूरला खासबाग मैदानमध्ये कुस्ती खेळत होतो त्यावेळेच काय माझं ते शरीर.
संदीप अगर भाऊ, अरे काय हे शरीर, आवड हवी शरीर.
फडा जर असा उतरला, खर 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 टाळ्या.
टाळी टाळी
अरे शरीर असं करतो, त्याला असं माग वळायचं नाही, तो फिरून बघायचं माग.
असं करता नव्हतं. बर
हे दंड जर बघितलं, अरे गुळाच्या हे बघ, हे असं
आणि
पिंढरी हे हत्तीच्या पायात
पिंढरी हत्तीच्या पायासारखी
हे
तो आमचं बाका फोडायला लागला.
असं दांडगा बघ. आणि मांडी बघितलं मांडी कशी असेल, कशी असेल?
माझी कशी होती? कशी?
या टिपिऱ्याच्या टिपिऱ्या मांडी.
इकडे मी मांडीस मांस काढून ऐकत तुम्ही.
अरे आम्ही बघितलंय.
अरे त्याला मनगट म्हणतात, मनगट. ज्यावेळी मी कोल्हापूरला खासबाग मैदानमध्ये कुस्ती खेळत होतो तेव्हापासून साळूचा माझा माया लोप जडला. ऐकायचं आहे, बालपणापासून साळूची माझी झाली दोस्ती, दोघांनीही एकमेकांसाठी खूप काढली दस्ती. मी तिला जाऊन एकदा पंजाबी दस्ती, तेव्हापासून साळूचा माझा माया लोप जडला जास्ती. साळू जर जायला तयार नसती तर त्या नेणाराची फरशीने धिंड काढली असती.
अगर हो वरे अरे ही फरशी जर बघितली, फरशी अशी गोली फरशी, लाख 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 फरशी चमकायची. अंधारात ह्यो चालला, बॅटरी घेत नव्हता.
आणि मग रे?
अरे कुऱ्हाडीच्या उजेडाने जायचा, फरशीच्या उजेड लाख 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 अंधारात सुद्धा फरशी चमकायची.
पण मी काय म्हणतो भास्कर, त्याची फरशी जर एवढी चांगली होती, लाख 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 करत होती, पण तिला दांडा कसला असेल?
अरे एवढी मोठी फरशी म्हणल्यावर दांडा कशाचा असेल?
कशाचा?
कशाचा असेल?
सांग सांग.
एरन मुगलीचा.
मी शेरडासनी मेंढरासनी डाळ पाडत फिरतो तुम्ही.
कुऱ्हाड बघितली आम्ही.
साळू जर जायला तयार नसती तर त्या नेणाराची धिंड काढली असती, परंतु माझीच मला भवली मस्ती. साळूच्या वाड्या भोवत रात्र दिवस घालतो शिपायाने गस्ती, आणि साळू नांदाय गेली म्हणून जगातून या सारी मला हसती. मूर्खा, आता तुम्ही मला हसताय, पण पुढचे 7 जन्म तुम्हाला रडावं लागणार आहे.
आम्हाला मारायला होती.
आणि साळूसाठी रडून रडून डोळ माझा सुजला जास्ती, घोर करून तणू माझी पळपळ झिजती. आता करू तरी का?
बाय बाबा ढोल्या, आता करू तर काय, धरू कोणाची पाय, यावेळी मी कुणाची पाय धरू?
ओ, तुम्ही केवढ्याचं शाण आहे? हा, बाया माणसे झोप आलेले. ओ पाहुणं, हो जरा मला बोलू द्या. कोण तुम्ही? ही कुठल्या गावची? माडगुळ. मग काय हो, तुम्हाला बाया तर पुरुषात काय फरक वाटतो का नाही?
या जगात माझं मायेचं प्रेमाचं कुणी नाही, म्हणून मी माया लोक जोडायला लागलेलो.
आ कुणाशी माया लोक? परक्या बायाशी?
यांच्या मायाशी लोक
पाहुणा, मी शानी म्हणून गप बसली नाही, लय मारला असं तुम्हाला मी.
खरंय बाई, आता मी बाईसाठी येडा झालोय, अजून तुमच्याकडनं मार खातो.
पुन्हा असं नाही नाही नाही, पुन्हा असं करू नका.
आता करू तर काय, धरू कोणाची पाय, कोण होईल बाप माय, माझ्या जीवाची मालकीन गेली,
माझ्या जीवाची मालकीण गेली,
आता किंमत हलकी माझी झाली,
आता किंमत हलकी माझी झाली,
माझ्या डोळ्याला अंधारी आली,
माझ्या डोळ्याला अंधारी आली,
माझा दर्यात बुडाला झाला,
माझ्या दर्यात बुडाला झाला,
जाता बायकाची अक्कल बाजार,
जात बायकाची अक्कल बाजार,
गेली इशारा देऊन, मला इशारा केला आणि गेली, गेली इशारा देऊन खासली लावून मला झोपी टाकून, मला झोपी टाकून तोंड झाकून, मला पंधरा माझ्या लोभ राखून, सारं.
नाही गेली मला टाकून का बालपणचा माया लोभ राखून.
भास्कर, आपण असं करूया,
काय करता
काय करणार?
तुम्ही जरा थांबा,
मी थांबू?
तू थांब
आम्ही जरा विचार करतो. तुम्ही
मला ज्ञानाच्या गोष्टी सांगा, मला कुठं तरी मार्गाला लावा.
काय लावतो लावतो तुला
त्या अवस्थेत राहिला नाही तुम्ही.
मार्गाला लावायच्या लायकीच राहिलं नाही.
भास्कर, त्याला कुठच्या चांगल्या ठिकाणी नेलं पाहिजे.
होय होय.
त्याला दवाखान्यात नेऊन उपचार करून काय याचा उपयोग होणार नाही, तो सरळ वागणार नाही.
मग काय करूया?
त्याला ज्याचं वेळ लागले अशा ठिकाणी त्याला घेऊन जाऊया.
जाऊया बाईक बाहेर जाऊया.
हो हो,
म्हणजे आमचं ठरलं
अशा ठिकाणी तुला घेऊन जातो
कुठं?
की तुला जे वेळ लागले नाही ते नाहीच झालं पाहिजे. तुझ्या मनातून ते कायमचे निघून गेलं पाहिजे.
म्हणजे ह्याच्यावर तुम्ही विलास काढला असं ठिकाण तर कुठला आहे अगर
हो, आहे एक ठिकाण. अरे जगामध्ये अशा सुंदर देखण्या बाया आहेत, त्या साडूपेक्षाही देखण्या स्त्री आहेत, तिथं तुला घेऊन जातो.
तुम्ही सांगायला आलात मला.
का
और मी त्या साडूसाठी तरी येडा झालोय आणि मला आता ती सोडून दुसऱ्या साडूकडे म्हणजे मी बोबड सगळ्या जगात फिरतो.
तुम्ही काही शहाणं होणार नाही. मी सांगतोय तसं केलं तर तुझं वेळ जाणार आहे.
हा
पण तिथं गेल्यानंतर सुद्धा कसं वागलं पाहिजे ना, आता आहे असं करू नका.
हा बरं ठीक आहे, पण मी का वेडा झालो सांगता, ऐकून घ्या. साडूसाठी झालो येडा दिवाना, असून मोतीपणा चतुर्शाना, आणि गाव मला घालून ठेवता उकाना, अन्न खावेना पाणी पिविना, झोप येईना माझ्या नैनात. साळूची गाडी गेली, गाडी भोवत फिरून फिरून पायाला फोड आले, विचारावे कोणा.
काय म्हणता चुना आणि फिर बोंबला फलाना, या दोघांना कोण पैसा ना हाना आणि मागली बाई मला होय म्हणा.
त्याच्यासाठी सगळे चालले, तुम्ही त्यातच शिर एकाच डब्यात या सगळे जण. काय का महान कवी कोण असेल? मानेपट्टी बापूराव. महान कवी पट्टी बापूराव हे स्वतः लिखाण केलेलं पट्टी बावळाच आहे.
मणिपती बापूराव, कोणी सांगू नका नाव, हुडकून येतो तिचं गाव, होतो गोसावी वस्त्र देतो फेकून, बालपणचा माझ्या लोभ राखून, साधना नाही गेली मला टाकून का बालपणचा माझ्या लोभ राखून. म्हणजे आगार नागाच का तुम्ही मला माझ्या डोक्यातला वेळ काढण्यासाठी कुठं तरी घेऊन जाणार आहात. मी अजून 50,000 रुपये घालू माझे येळ काढायसाठी.
कशाला?
मी आजपासून तुमचा ऐकणार, बाईचा नाद सोडला, मी वाईट मार्गाला जाणार नाही. आता म्हणजे कार्यक्रम बघायला नेणार आहे. तिथे गेल्याच्या नंतर दोन मुली आहेत ना,
म्हणाला सांग समाधान.
हा मुली
त्या दोन मुली आहेत ना, तेवढ्या माझ्या सेवेला पाठवा.
अजून बोंबला 50,000 घालून तीच नाटक करतो.
त्या टेबल आलात.
शहाणं करा घेऊन चाललोय.
मनाची मौज माझा, मनाचा विरंगुळा. चला जाऊया.
चला.
म्हणजे आता तुम्ही पाकी येडे झालाय, तुम्ही माणसात राहिलेली माणसं नाही.
बोला बर मग. हा
पोरं माझं ऐका,
ऐकणार,
मिसाळ आहे, बेल मिसाळ, त्यांना जरा बोलावं.
घ्या ना बोलून.
जोयल, ए जोयल, हे जोयल आहे काय? जोयल,
ओ पाहुणा, माझा नातू आहे तो, शुद्ध शाकाहारी नाव चांगलं ठेवलंय त्याचं, जोयल म्हणा.
जोया,
जोयल जोयल जोयल.
मुला तुला काय सांगायचं आहे? जे काय तुला सांगायचं आहे ते सांग.
हा, लाजायचं नाही म्हणा.
भिऊ नको, तुला येतंय तू म्हण.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती पहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती पहिली.
ओती बांधा रंग घवाया कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतीश कांती घडून पुती सोन्याची, नव्या नवतीची काडी धावण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी अंध्याची, तशी ती माझी गरीबाची. मैना रत्नाची खाण आहे, मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण नसे सुखाला वाण. तिच्या गुणांची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. अहो या गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती ती भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची, अन घालवीत न गाली मला माझी मैना चांदणी शुक्राची. शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची वचनांची, दागिन्यानं मळवून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची, आणि साज कोल्हापुरी बसती का गयात माळ पुतळ्याची. हे हे पाण्यात गोकर पायात मासुया, हे हे पायात गोकर पायात मासुया, दंडात तीळ आणि नाकात न तर सर्जेराची. आणि परी उघडली नाही कळी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात आहे, मैना खचली मनात, ती हो रुसली डोळ्यात नाही हसली गलात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
भारी म्हणला का? ही तुला कुणी शिकवलं? यो आजा आहे काय?
काय म्हणता त्याला तुम्ही?
नव बाहेर म्हणला, यो म्हणतोय आजान शिकवलं. यो आजा आहे काय?
हा, अच्छा.
अरे बघितले का समाज? आजा बघ की.
कोण?
अरे तोंडात दात नाहीत पण म्हणतो की.
हे आजोबा आहेत काय?
अ पाहुणा इकडे इकडे.
हे आजोबा आहेत काय?
हा आजोबा,
मग यांचा अजून दुधाचं दात पडत नाही.
तुम्हाला घेणं आहे का त्याचा? तुम्हाला घेणं आहे?
नाही, पण तसं दिसत पण नाही.
माझा नात आहे, माझा
हो, म्हणजे हा, म्हणजे हे आजी तो आजोबा.
माझा माझा. हा
खानदान चांगलं आहे.
काय हो, काय बोलताय पाहुणं? हा आहे का नाही? तुम्हाला काय येतं का?
माझ्या मनाशी मन करमणूक करायचंय. अशा चांगल्या ठिकाणी जाऊया आपण.
चला चला चला.
हा तर रसिकांनो, आतापर्यंत ऐकली आणि पाहिली ती म्हणजे आमच्या तमाशा मंडळाची गण आणि गवळण आणि बतावणी. आता सुरुवात करत आहोत आमच्या रंगबाजीला. आतापर्यंत जसं शांततेचं सहकार्य दिलं तसंच इथून पुढे सादर होणाऱ्या कार्यक्रमाला शांततेचं सहकार्य असावं हेच आम्हा गरीब कलावंतांची विनंती. तर.